पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील एका परिसरात राहत असलेली एक 25 वर्षीय विवाहित महिला आपल्या 2 वर्षाच्या मुलीसह घरून मैत्रिणीकडे जाऊन येते म्हणून निघून गेली. ती परत अद्यापही न आल्यामुळे पतीने दिलेल्या खबरेवरून रविवार 25 मे रोजी दुपारी 3:15 वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मध्यवस्ती परिसरात राहत असलेल्या एका 25 वर्षीय विवाहित महिला आपल्या 2 वर्षाच्या मुलीला सोबत घेऊन 24 मे रोजी दुपारी 4 वाजता राहत्या घरून मैत्रिणीकडे जाऊन येते म्हणून निघून गेली. तिच्या घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर आढळून न आल्यामुळे पतीने दिलेल्या खबरेवरून मिसिंग क्रमांक 23/2025 रविवार 25 मे रोजी दुपारी 3:15 वाजता दाखल करण्यात आली आहे. या विवाहित महिलेच्या घरून निघून जाण्याचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.